हॅलो फ्रेंड्स, Jayshree रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा आज आपण कढी भजी बनवलेली आहे. बघा किती छान झालेली आपली ही कढी भजी. आपण ही कढी भजी कशा प्रकारे बनवली हे आपण पुढे रेसिपीमध्ये कंटिन्यू करूया.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा येथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे 10-12, लसणाच्या पाकळ्या 25-30 घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर आवडीनुसार घेतलेली आहे. हे सर्व मिक्सरमध्ये टाकून आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. यातली निम्मी पेस्ट आपल्याला कढीसाठी वापरायची आहे व निम्मी पेस्ट आपल्याला भज्यासाठी वापरायची आहे. बघा अशा प्रकारे पेस्ट तयार करून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी दही टाकायचे. यामध्ये 2 चमचे डाळीचे पीठ टाकायचे. आता हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. अशा प्रकारे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. येथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये डाळीचे पीठ घ्यायचे आहे. इथे पेस्ट टाकायची आहे हिरव्या मिरचीची व लसणाची. मीठ टाकायचे, हळद, ओवा टाकायचा आहे. आता हे व्यवस्थित पाणी टाकून मिक्स करायचं आहे.
बघा अशा प्रकारे हे मिश्रण आपण मिक्स केलेलं आहे. यामध्ये आपल्याला नंतर कांदा टाकायचा आहे, तोपर्यंत हे झाकून ठेवूया. आता या मिश्रणामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता लगेच भजी करून घेऊया. येथे कढाईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं, त्यामध्ये भजी टाकून घेऊया. भजी पलटून घ्यायची आहे. बघा भजी छान तळून झालेली आहे. आता भजी काढून घेऊया.
अशाच प्रकारे बाकीची भजी तळून घेऊया. येथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकायचे. तेल छान गरम होऊन द्यायचे. तेल छान गरम झालेले आहे. त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची आहे. कढीपत्ताची पाने, मिक्सरमध्ये वाटून घेतलेली पेस्ट, हिंग, हळद, मीठ, हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. गुळामुळे कढीला छान टेस्ट येते. आता त्यामध्ये टाकूया मिक्सरमध्ये वाटून घेतलेले दही. त्यामध्ये कोमट केलेलं पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला घट पातळ बघूनच टाकायचे.
आता कढीला छान उकळी आणायची आहे. कढीला उकळी येईपर्यंत आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. कढी भजी बनवण्यासाठी येथे मी काय काय साहित्य घेतले आणि त्याचे किती किती प्रमाण आहे हे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माझ्या कढी भजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तुम्ही माझ्या पद्धतीने कढी भजी करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. कढीला अशा प्रकारे सतत हलवत राहिल्यामुळे कढीमध्ये बिलकुल गठुळ्या होत नाही, त्यामुळे आपल्याला हे असं सतत हलवत राहायचं आहे. कढीला आता छान उकळी फुटलेली आहे. कढी आता कमी गॅसवर शिजून द्यायची आहे. कढीमध्ये आता कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करायची आहे. बघा कढी छान शिजलेली आहे. आता त्यामध्ये बनवलेली भजी टाकायची आहे. एकदा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे. बघा आपली कढी भजी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. बघा किती छान झालेली आपली ही कढी भजी.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.